operation Sindoor नंतर भारत व पाकिस्तानमधील तणाव वाढत असताना देशभरातील 24 प्रमुख विमानतळं ही बंद करण्यात आलेली आहेत. ही विमानतळं नेमकी कोणती याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याशिवाय ज्या विमानतळावरून फ्लाईट ऑपरेशन चालू आहेत आणि आपण जर येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये किंवा अगदी आज सुद्धा विमानाने प्रवास करणार असाल तर आपल्याला कुठली काळजी घ्यायला हवी, त्यामध्ये नेमके काय बदल झालेत हेही तपशील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. जम्मूमधील अनेक शहरांना लक्ष्य करून गुरुवारी रात्री पाकिस्तानकडून डागण्यात आलेल्या क्षेपणास्त्रांना भारताने रोखलंय. भारतीय लष्कराचं हे मोठं यश आहे. या दरम्यान नागरी उड्डाण मंत्रालयाने उत्तर भारतातील किमान 24 विमानतळावर पुढील सूचना येईपर्यंत नागरी उड्डाणं सुद्धा स्थगित केलेली आहेत. operation Sindoor नंतर खबरदारीच्या उपाययोजनांचा एक भाग म्हणून हे पाऊल उचलण्यात आल्याचं कळतंय. ऑपरेशन सिंदूरद्वारे सशस्त्र दलांनी गेल्या महिन्यात 26 जणांचा बळी घेणाऱ्या पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी बुधवारी पाकिस्तान व पाकव्याप्त जम्मू आणि काश्मीरमधील दहशतवादी तळांवर हल्ले केले होते. यामध्ये 9 दहशतवादी तळं उद्ध्वस्त झाली, ज्यात जैश ए मोहम्मद, लष्कर ए तैयबा यांसारख्या दहशतवादी प्रशिक्षण केंद्रांचा सुद्धा समावेश होता. दरम्यान पाकिस्ताननं जम्मू तसंच पंजाब आणि राजस्थानच्या काही भागांना लक्ष्य करून गुरुवारी रात्री ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ल्यांची मालिका सुरू केली आणि त्यानंतर भारत सुद्धा आक्रमक झाला. बुधवारी उशिरा संध्याकाळीपासून जम्मूमध्ये संपूर्णपणे ब्लॅकआउट करण्यात आला होता. नागरिकांना आकाशात क्षेपणास्त्रांच्या रेषा पाहिल्या असंही वृत्त समोर आलंय. दरम्यान जम्मूमध्ये पूर्ण काळोख असून मोठ्याने स्फोट, बॉम्बस्फोट, गोळीबार किंवा क्षेपणास्त्र हल्ल्याचा संशय आहे. घाबरू नका, माता वैष्णोदेवी आणि भारतीय सशस्त्र दलही आपल्या सोबत आहे, असं जम्मू आणि काश्मीरचे माजी महासंचालक शेष पॉल वैद यांनी म्हटलं होतं. दरम्यान नेमकी कोणती 24 विमानतळं बंद राहणार याची यादी आता आपण पाहूया. नागरी उड्डाण मंत्रालयाने जारी केलेल्या अधिसूचनेनुसार चंदीगड, जम्मू आणि काश्मीर, अमृतसर, लुधियाना, भुंटर, किशनगड, पटियाला, शिमला, कांगडा गग्गल, भटिंडा, जैसलमेर, जोधपूर, बिकानेर, हलवारा, पठाणकोट, जम्मू, लेह, मुंद्रा, जामनगर, हिरासर राजकोट, पोरबंदर, केशोड, कांडला आणि भुज ही 24 विमानतळं पुढील सूचना मिळेपर्यंत नागरी प्रवासासाठी बंद राहणार आहेत. दरम्यान जर आपण येत्या 2 ते 3 दिवसात किंवा आज विमानाने प्रवास करणार असाल तर आपल्याला महत्त्वाची काळजी घेणं गरजेचं आहे. नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोनं विमानतळांच्या टर्मिनल इमारतीत भेट देणाऱ्यांच्या प्रवेशावरही बंदी घातली आहे आणि वाढीव सुरक्षा व्यवस्थेचा भाग म्हणून सर्व उड्डाणांसाठी सुरक्षा तपासणीही आता आणखीन कठोर करण्यात आली आहे. सुरक्षा व्यवस्था वाढवण्याचा एक भाग म्हणून नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोने सर्व विमानतळावरील सर्व उड्डाणांसाठी सेकंडरी लॅडर पॉइंट चेकिंग अनिवार्य केले. या साधारणपणे याचा अर्थ विमानात चढण्यापूर्वी प्रवाशांची आणि त्यांच्या हातातील सामानाची तपासणी ही आता आणखीन बारकाईने केली जाणार असल्याची माहिती समोर येते. त्यामुळेच म्हटल्याप्रमाणे आपण जर प्रवास करणार असाल तर डोमेस्टिक फ्लाईट्स म्हणजेच देशांतर्गत उड्डाणासाठी आपण जे 1 ते 1.5 तास विमानतळावर आधी पोहोचत होतो ते आपल्याला किमान 3 तास आधी पोहोचणं अनिवार्य असणार आहे. केंद्र सरकारने दिलेल्या सर्व सूचनांचं पालन करून आपणही सुरक्षितरित्या प्रवास करण्याची खबरदारी घ्यावी. ऑपरेशन सिंदूर, भारत व पाकिस्तानमधील तणावपूर्ण परिस्थिती याविषयीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी Loksatta.com या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.